नमस्कार मंडळी, असं मस्त स्वच्छ असं किचन किचन ज्यावेळेला आपल्याला दिसतं त्यावेळेला स्वयंपाक करायला भारी मन होतं आपलं. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या माझी लाईफ या चॅनलमध्ये. आपण एकदम झटपट तयार होणार जेवण बनवणार आहोत, खूप साध्या सोप्या पद्धतीने. डाळ कांदा चपाती, आपलं रेग्युलरचं जेवण. काय नाही, कढई गॅसवरती मस्त ठेवायची, तरतरीत असं दोन पळी तेल आपल्याला तापवायचं आहे आणि तेल तापलं की त्याच्यामध्ये आपल्याला लसूण आणि कोथिंबीर फक्त बारीक केलेली टाकायची, फार जास्त काही टाकायचं नाही आहे. कुठलेही मसाले नाही वापरले तरी चालणार आहे. लसूण कोथिंबीर आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत. ती छान अशी भाजून घ्यायची, कारण कुठलीही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, भाजल्याशिवाय कुठलीही भाजी चव लागत नाही आणि टेकत सुद्धा. एकदम झटपट होणार आहे आणि आपल्याला साहित्य काही फार लागणार नाही आहे. लसूण कोथिंबीर आपले टाकून झालेले, छान असे दोन चरा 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 कांदे कापून घ्यायचे, बारीक कापा नाही तर मोठे कापा, ते मस्त भाजले लालसर तर ते पुन्हा छानच वाटतात. पण कांदा कापताना नेहमी लक्षात ठेवा, थोडंसं मीठ टाकायचं चवीप्रमाणे, तुम्हाला जितकं लागणार आहे तेवढं मीठ टाकायचं आणि मस्त असा कांदा खालवर करून भाजून घ्यायचा. कांदा चांगला नाही भाजला तर पुन्हा दाताखाली येतो आणि करा करा लागतो आणि त्यामुळे भाजीची चव वेगळीकडे डायव्हर्ट होते, काही चव छान नाही लागत. मस्त असा कांदा भाजून झाला, कांदा भाजल्याशिवाय दुसरं काही टाकायचं नाही, नाहीतर मग कांदा अर्धवट भाजला जातो. मोहरीसुद्धा जर काळपट तडतडली तर खूप चव बिकट होते, त्यामुळे तसं करायचं नाही. जर कांदा आपला छान असा भाजून झाला की त्याच्यामध्ये आपल्या आवडीप्रमाणे तिखट टाकायचं. आता तुमचा घरगुती मसाला असेल तर तुम्ही त्या पद्धतीने टाका, माझ्याकडे घरी बनवलेलाच आहे आणि मला माहिती आहे की ती टाकावं लागणार आहे, मी त्या पद्धतीने त्याच्यामध्ये आपल्या आवडीप्रमाणे तिखट टाकायचं. तुम्ही जर मसाले वगैरे टाकणार असाल तर मला असं वाटतं की कमी मसालेच वापरावे, कमी तेल आणि कमी मसाल्यामध्ये साधं सोपं जेवण आपण करतोय. सर्वप्रथम आपण कांदा टाकून घेतला आणि हिरवी त्याच्यामध्ये लसूण कोथिंबीर टाकल्यानंतर मी एक तासभर डाळ भिजू घातलेली होती, ती डाळ त्याच्यामध्ये टाकणार आहे. आणि डाळ टाकल्यानंतर मस्त असं हलवून घेणार आहे. एक मसाल्यानंतर आपण ते सगळं एकत्र करणार आहोत. थोडंसं पाणी त्याच्यामध्ये टाकायचं, वरून पाणी टाकल्यानंतर हे मस्त असं झाकून ठेवायचं. आणि हे सगळं करता करता सगळ्यात महत्त्वाचं आहे, आपण जे टाकलं ते एकजीव करायचं. मिश्रण एकजीव झाल्याशिवाय त्याची चवसुद्धा व्यवस्थित उतरत नाही. तुम्ही कधी असं बघितलंय का, भातात मीठ टाकले आणि न हलवता जर ठेवलं तर ते एकाच बाजूला कुठेतरी मीठ टाकतं. आणि आता डाळ कांदा टाकलाय, पाणी टाकून डाळ कांदा टाकण्यापेक्षा पाणी ओतायच्या अगोदर जर डाळ कांद्यामध्ये डाळ टाकला तर अप्रतिम चव येते. तुम्ही करून बघा, तुम्हाला कसं वाटतंय. खूप सुंदर असा डाळ कांदा आपला तयार होतो. आता डाळ मस्त टाकली मी त्याच्यामध्ये, फार नाही, जेवढी शिजायला गरजेचं आहे तेवढं एक दीड वाटी ते दोन वाटीच्या आसपास पाणी टाकले, कारण डाळ तुरीची आहे आणि तुरीची डाळ शिजायला उशीर लागतो तुम्हाला माहितीच आहे. आणि पुन्हा ते एकजीव करून घेतले आणि मग छान असं एकजीव झाल्यानंतर ते पुन्हा त्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि दुसरीकडे शिफ्ट करायचं ते, कारण आपले त्याच हाताने लगेच इकडं आपल्याला स्वयंपाक करायचा आहे. आणि साधं सोपं डेलीचं जेवण आहे.
आणि हे सगळं केल्यानंतर आता मला एकीकडे चहा प्यायची हौस झाली म्हणून मी चहासुद्धा ठेवला. आणि त्या चहा केल्यानंतर मी अगोदरच कणिक मळून ठेवलेली होती. चपाती करताना सगळ्यात महत्त्वाचं कणिक मळावे लागते. कणिक मळून एक तास तरी ठेवावे लागते आणि छान मळलेली कणिक एक तास जर ठेवली, सैलसर भिजू नका, काय नको, नुसतं पीठ मस्त असं चाळून घ्या, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाका, दूध तर अजिबात टाकू नका, थोडं.